नमस्कार मित्रमैत्रिणींनो, समोरच्याच्या आनंदात आनंद मानणं ही चांगली गोष्ट आहे, पण समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला सहमत राहिल्यानं समोरची व्यक्ती आपली किंमत करत नाही. आपला स्वाभिमान काही वेळेला इतका दुखावतो की आपल्या पूर्ण जीवनावर त्याचा परिणाम होतो. स्वतःची किंमत इतकी कमी करू नका की कोणीही येईल आणि तुमच्या जीवनाचा खेळ करून जाईल. तर स्वतःची किंमत टिकवून ठेवण्यासाठी आपल्यालाही काहीतरी करावं लागेल. काही लोकांना अशी सवय असते की स्वतःला कमी समजायचं. तुम्ही स्वतःला कमी समजत असाल तर दुसरे कोणीही तुमची किंमत करणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःची किंमत करा. स्वतःला इतकं आकर्षित बनवा की समोरच्यानं तुमची किंमत केली पाहिजे. समाजामध्ये किंवा चार लोकांमध्ये बसून गप्पा मारताना आपल्या वाणीवर कंट्रोल ठेवला पाहिजे. वायफळ बडबड करणं स्वतःची किंमत घालवण्याचं एक लक्षण आहे. कमी बोला, शांत बोला, विचार करून बोला आणि कमी आवाजामध्ये बोला. ग्रुपमध्ये गप्पा चाललेल्या असतात त्यावेळेला समोरच्या व्यक्तीचं बोलणं पूर्णपणे ऐकून घ्या आणि मगच तुमचं मत मांडा. तुमचं व्यक्तिमत्व स्ट्रॉंग ठेवा. तुमची वेशभूषा, तुमची बोलण्याची पद्धत, चालण्याची पद्धत ही आत्मविश्वासपूर्ण हवी. चालताना नेहमी खांदे, मान ताट करून चालला. चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये एक ॲटिट्यूड ठेवा. ॲटिट्यूडच तुमची किंमत समाजामध्ये वाढवत असतो. नेहमी चांगले कपडे घालण्याचा प्रयत्न करा, कारण पोशाख तुमची किंमत ठरवत असतो. मोजकेच बोला, पण महत्त्वाचं बोला. जास्त बोलून स्वतःची गणना मूर्खामध्ये करून घेऊ नका. जास्त बोलल्याने तुमच्या शब्दाला किंमत राहत नाही, त्यामुळे कमी बोलण्याचा प्रयत्न करा. कमी बोलल्यानं स्वतःची किंमत टिकून राहते, कारण ज्या वेळेला तुम्ही बोलत असता त्यावेळेला समोरची व्यक्ती तुमच्या बोलण्यावर नीट लक्ष देऊन ऐकून घेते आणि तुम्हाला तुमचं मत मांडण्याची संधी मिळते. कमी बोलल्याने ही तुमची किंमत तर वाढेलच, पण तुम्हाला यशस्वी होण्यासाठीही खूप मदत होईल. अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुम्ही जसे आहात, काळे गोरे आणखी कसेही आहात तसेच राहा आणि स्वतःच्या दुनियामध्ये राजा म्हणून राहा. तुमच्या डोळ्यामध्ये आत्मविश्वासाची चमक पाहिजे. तुम्ही कितीही निराश असला तरी तुमचा आत्मविश्वास कमी होऊ द्यायचा नाही आणि हा आत्मविश्वासच तुमची इमेज उजळवत असतो. हसत राहा, आनंदी राहा. मनामध्ये इतका आनंद आणि चेहऱ्यावर इतके समाधान ठेवा की समोरची व्यक्ती विचारात पडली पाहिजे की याला इतका आनंद कोणत्या गोष्टीचा आहे. आणि जी व्यक्ती आनंदी असते, समाधानी असते, अशा व्यक्तीकडे नेहमी लोक आकर्षित होतात. अशा लोकांना कोणीही दुःखी करू शकत नाही, कारण त्याच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद आणि समाधान असतो. जर स्वतःला चार लोकांमध्ये उठावदार बनवायचं असेल तर चेहऱ्यावर आनंद आणि मनामध्ये समाधान ठेवा.
स्वतःच्या समस्या, स्वतःच्या अडचणी कोणालाही सांगू नका. चाणक्य म्हणतात की आपल्या आयुष्यातील दुःख दुसऱ्याला सांगू नका, कारण दुःखाचं हसू झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर ते हे देखील म्हणतात की कितीही जवळचा मित्र असला तरी त्याला आपली समस्या सांगू नका, कारण तो आपल्या समस्येचा कधी ना कधी गैरवापर आपल्याला निराश करण्यासाठी करतो. आपलं दुःख, समस्या इतरांना सांगा, पण त्या लिमिटेडमध्येच सांगा. आपले कौटुंबिक, व्यावसायिक किंवा पर्सनल लाईफमध्ये असलेले प्रॉब्लेमही इतरांना सांगू नका. यामुळे समोरील व्यक्ती तुमची किंमत करणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्गाचा नियम आहे की आपण जे करू तेच आपल्याला आपल्यासमोर येतं किंवा आपल्या बाबतीत घडतं. आपण समोरच्या व्यक्तीला आदर दिला तर समोरची व्यक्ती आपल्याला नक्की आदर देते. समोरची व्यक्ती आपल्याशी वाईट वागत असली तरी संयम बाळगून सहनशील राहा आणि त्या व्यक्तीला आदर देण्याचा नक्की प्रयत्न करा. एक दिवस नक्की येईल की तुमचा दुश्मनसुद्धा तुमचा आदर करेल. सतत तुमच्या समस्या एखाद्याला सांगत बसू नका. तुमचं दुःख, समस्या, तुमचे कोणतेही पर्सनल प्रॉब्लेम असो, ते सतत इतरांना सांगितल्याने त्या व्यक्तीला तुमची ती भावना व्यर्थ बडबड वाटू लागते आणि ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करू लागते, तुम्हाला ना किंमत देते. त्यामुळे जीवन एक उघडं पुस्तक बनू देऊ नका, तर काही पानं झाकलेलीच ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचं राहणार आहे. अनेक वेळेस आपण लोकांना जरा जास्तच महत्त्व देतो आणि हेच आपलं चुकतं, कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कोणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहज आपलं मन मोकळेपणाने वागत जातो, परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकते. कोणाशी जवळीक निर्माण करणं, त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखून त्याच्याशी वागणं हे मात्र तुम्ही ठरवायला हवं, जेणेकरून येणाऱ्या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागणार नाही. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतंय, कशासाठी करतंय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. या सर्व गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. दुसऱ्याच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका, यामुळे ती व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागते. थोडाफार स्वतःच्या बुद्धीचा देखील वापर करून प्रॉब्लेम सोडवता येतात. यामुळे तुम्ही सक्षम आहात असंही समोरच्याला वाटतं आणि तो तुमचा आदरही करायला लागतो. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये घेऊन भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचं फक्त मनोरंजन होतं. म्हणून तुमच्यामध्ये काही वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा.
तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हेच लोक तुमची किंमत कमी करतात. राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबळ्यासारखं राहू नका. स्वतःला नेहमी प्रेझेंटेबल ठेवा. नवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. जगासोबत स्वतःला नेहमी अपडेट ठेवता आलं पाहिजे. जगावर एक वेगळी छाप आपल्याला पाडता आली पाहिजे आणि पर्यायाने आपली इज्जतही त्यामुळे वाढणार आहे आणि लोक आपली किंमतही करतील. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोक आपल्या संपर्कातही येऊ लागतील. तेव्हा तुमची किंमत वाढवायची असेल तर तुम्हाला बदलावंच लागेल. एक चांगली व्यक्ती व आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखता आल्या पाहिजेत आणि त्या ओळखून त्याच्यावरती कामही करता आलं पाहिजे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकाल. जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोक तुमची किंमत करतात. दुसऱ्यावर अवलंबून राहिला तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागते. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याला विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील तितकाच महत्त्वाचा असतो आणि स्वतःचा स्वाभिमान घाण राखून तुम्ही कोणतीही गोष्ट करू नका. त्याला जगणं म्हणत नाहीत, कारण माणूस म्हणून जन्माला आला आहात तर स्वाभिमानाने जगा आणि त्या जगण्यात एक रुबाब असतो हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.